संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आता आळंदी पंढरपूर वारी करून पंढरपूरकडून पुन्हा आता आळंदीकडे निघालेला आहे. आता पालखी सोहळा काही मिनिटातच बरड गावामध्ये पोहोचत आहे. परतीच्या मार्गाने निघालेल्या पालखी सोहळ्याचे स्वागत करण्यासाठी बरड ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, लोकनिर्वाचित सरपंच प्रकाश लंगुटे तसेच त्यांचे सर्व सहकारी, सोसायटीचे सर्व संचालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आता आळंदीकडून पंढरपूरकडे परतीच्या मार्गावर असताना बरड गावामध्ये आता पालखी सोहळ्याचं आगमन होतंय. बरड गावामध्ये या ठिकाणी आगमन होतंय आणि बरडचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्यात पुन्हा एकदा या ठिकाणी बरड नगरीमध्ये परतीच्या मार्गावरती स्वागत होतंय. माऊलींच्या पालखी सोहळ्याचं बरड नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. या ठिकाणी बरड गावचे लोकनिर्वाचित सरपंच प्रकाश लंगुटे, त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व सोसायटी संचालक, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. माऊलींचा पालखी सोहळा आज परतीच्या मार्गावर असताना बरड या गावामध्ये आता आगमन झालेलं आहे आणि माऊलींच्या पालखी सोहळ्याचं या ठिकाणी बरड नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. या ठिकाणी थोडासा पाऊस आलेला आहे आणि बरड ग्रामपंचायतचे लोकनिर्वाचित सरपंच प्रकाश लंगुटे यांनी या ठिकाणी आता माऊलींच्या पालखी सोहळ्याला, पालखीला या ठिकाणी आपल्या खांद्यावरती घेतला आहे आणि आता
अहो, तुमच्या हात लागा ना बाजूला, गडबड करताय. हेच की मग. त्यांना लागा ना त्यांचा. मध्ये मध्ये परत ढकललं की राग येतो. हा, चला.
हॅलो माऊली, चला तुम्ही पुढे. बाबा ठेवले का? मला वाटलं तू मागे आहे, त्यामुळे म्हणलं फोन केला काय.
नाही नाही, तुला हात केला घेतो.
खिचडी आहे, जेवण आहे. फोन काय केला ना बाबा, ते सणा का गेला. हो, तुम्ही पुढे चला.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आता आळंदीकडून माघारी परतत आहे. बरड नगरीमध्ये या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि आता काही विश्रांतीसाठी या ठिकाणी पालखी सोहळा या ठिकाणी थांबणार आहे आणि त्यानंतर पुन्हा पालखी सोहळा फलटणकडून कडे जाणार आहे.
थांबा थांबा 2 मिनिटं.
बरड येथील हनुमान मंदिर या ठिकाणी माऊलींचा पालखी आता पोहोचलेली आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येनं गर्दी झालेली आहे, दर्शनासाठी गर्दी झालेली आहे.
चला मावशी. तिथून यायचं, उलट देवाचं दर्शन करतात तुम्ही. सरळ दर्शन करायचं.
आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी बरड.
चला देवाला सोडा लवकर.
हा. इथं पालखी सोहळा आहे इथं मारुती मंदिर.